जे कठीण आहे ते सोपे करावे, जे सोपे आहे ते सहज करावे, जे सहज आहे ते सुंदर करावे आणि जे सुंदर आहे त्यावर मनापासून प्रेम करावे. आयुष्य हे एकदाच असते, त्यात कोणाचे मन दुखवायचे नसते. आपण दुसऱ्याला आवडतो त्यालाच प्रेम समजायचे असते. ज्या क्षणी तुम्हाला वाटेल की एखादं नातं तोडण्याची वेळ आली आहे, तेव्हा आपल्या मनाला फक्त हेच विचारा, हे नातं एवढा काळ का जपलं? जीवनात कधीही अशा व्यक्तीशी प्रेम करू नका जी जगासाठी सुंदर असू शकेल, परंतु अशा व्यक्तीशी करा जी तुमचे जग सुंदर करून टाकेल. किती छान वाटते ना जेव्हा कोणीतरी म्हणते, स्वतःची काळजी घे प्लीज माझ्यासाठी. कुणाच्याही आयुष्यात आपली एक जागा असावी, हक्काची किंवा महत्वाची नसली तरी चालेल, पण ती कधीही बदलणारी नसावी. आपला लाईफ पार्टनर सुंदर नसला तरी चालेल, पण प्रेमाची कदर करणारा असला पाहिजे. सुखासाठी कधी हसावे लागते तर कधी रडावे लागते, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावे लागते. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि ते करूनही लोक तुमची कदर करत नसतील तर तो त्यांचा दोष आहे, तुमचा नाही. पराभव आणि विजय तुमच्या मानण्यावर असते. मानले तर पराभव आहे आणि ठरवले तर विजय आहे. हजारो माणसे मिळतील आयुष्यात, पण हजारो चुका माफ करणारे आई वडील मात्र पुन्हा मिळणार नाही. गरज संपली की विसरणारे फार असतात, गरज नसताना पण आपली आठवण काढणारे फारच कमी असतात. भूतकाळाविषयी लढण्यापेक्षा वर्तमान काळात लढण्यात आणि भविष्याची शिखरे चढण्यातच खरा पराक्रम आहे. आयुष्यात काही नसले तरी चालेल, पण तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मात्र असू द्या. नजरेत भरणारी सर्वच असतात, पण तुमच्यासारखी हृदयात राहणारी फारच कमी असतात. महत्त्व त्याला नाही की कोण आपल्या सोबत आहे, महत्त्व त्याला आहे की गरज पडल्यास कोण आपल्या सोबत आहे. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम दूर करा. मन प्रसन्न करा, सगळी दुःख आपोआप दूर होतील. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही, याला जीवन म्हणतात. कधी कधी चांगले घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. पैज लावायची तर स्वतः बरोबरच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. आपल्यात अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस आणि धीर पाहिजे, तरच आपल्याकडून महान कार्य होते. तारुण्याचा जोम अंगी आहे तोवर कोणतीही गोष्ट शक्य होईल. कार्याला लागण्याची अत्यंत अशी हीच वेळ आहे.
अनुभव हा आपला सर्वोत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा. जी लोक नशिबावर विश्वास ठेवतात ती लोक भित्री असतात. जे स्वतःचे भविष्य स्वतः घडवतात तेच खरे कणखर असतात. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला पाहिजे ते दुर्गुणांची. मोठ्या गोष्टीचे बेत करण्यापेक्षा छोट्या गोष्टीने आरंभ करणे अधिक श्रेयस्कर ठरते. जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही आणि जो मरायला भीतो तो आधीच भेलेला असतो.